राज्य शासनानं आशा वर्कर्स महिलांच्या मानधनात बुधवारी 5,000 रुपयांची वाढ केली आहे. मानधनवाढीसाठी आशा महिलांचा सुरू असणाऱ्या संघर्षाचं फळ आशा महिलांना मिळालं, पण त्यांच्या बरोबरीनं काम करणाऱ्या गटप्रवर्तक महिलांच्या मानधनवाढीबद्दल बुधवारच्या मंत्रिमंडळ बैठकीत कोणतीही स्पष्टता नाही. त्यामुळे गटप्रवर्तक महिलांमध्ये निराशेची भावना आहे. आरोग्य सेवेत एकाच नाण्याच्या दोन बाजू असणाऱ्या या दोन घटकांबद्दल शासनानं दुजाभाव ठेवल्यानं गटप्रवर्तक महिलांमध्ये नाराजी आहे.
केंद्र आणि राज्य शासनाच्या आरोग्यविषयक योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात आशा आणि गटप्रवर्तक महिलांचा मोठा वाटा आहे. जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाकडून या दोन्ही घटकांचं नियंत्रण केलं जातं. प्रतिदिन केवळ 33 रुपये मानधनावर तब्बल 65 कामं या आरोग्य सेविकांकडून करून घेतली जातात. त्यामुळे गेली अनेक वर्ष आशा आणि गटप्रवर्तक महिला मानधनवाढीसाठी रस्त्यावरची लढाई लढत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या लढाईला यश आलंय. बुधवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आशा महिलांचं मानधन 5,000 रुपयांना वाढवण्याचा निर्णय झाला. पण गटप्रवर्तक महिलांच्या मानधनवाढीबद्दल मंत्रिमंडळ बैठकीत कोणताही निर्णय झाला नाही. त्यामुळे गटप्रवर्तक महिलांमध्ये नाराजीची भावना आहे.
आशांचा आज 5,000 रुपये मानधनवाढ करून शासन निर्णय केलेला आहे, परंतु ही जी शासनाने मानधनवाढ केलेली आहे त्याबाबत पुरोगामी महाराष्ट्राचे या सरकारचं आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो. परंतु हे करत असतानाच गटप्रवर्तक म्हणजे आशांच्या ज्या सुपरवायझर आहेत त्यांची मानधनवाढीचा शासन निर्णय अद्याप स्पष्ट झालेला नाही आहे. त्यामुळे ताबडतोबीनं त्यांचे मानधनवाढीचा निर्णयसुद्धा घेण्यात यावा, कारण ग्रामीण भागामध्ये आशांच्या बरोबरीलाच त्यांच्या सुपरवायझर म्हणून त्यांचं शासन आणि प्रशासन आणि आशा यामधील महत्त्वाचा दुवा म्हणून या गटप्रवर्तक काम करत आहेत. त्यामुळे त्यांनासुद्धा न्याय मिळणं अपेक्षित आहे.
सीटू प्रणित आशा आणि गटप्रवर्तक महिला संघटनेच्या जिल्हा सचिव उज्ज्वला पाटील यांनी आशा वर्कर्सच्या मानधनवाढीच्या शासन निर्णयाचं स्वागत केलंय, पण गटप्रवर्तक महिलांचा त्यामध्ये कुठेही उल्लेख नसल्यानं त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी यापुढेही लढा सुरूच राहील असं स्पष्ट केलंय. राज्यात सध्या 71,000 आशा महिला तर 3,671 गटप्रवर्तक महिला आहेत. Kolhapur जिल्ह्यात आशा महिलांची संख्या 3,000 तर गटप्रवर्तक महिलांची संख्या 141 इतकी आहे. सध्या तरी गटप्रवर्तक महिलांच्या मानधनवाढीबद्दल आरोग्य विभागाला कोणत्याही स्पष्ट सूचना आलेल्या नाहीत. आरोग्य सेवेत एकाच नाण्याच्या दोन बाजू असणाऱ्या या दोन घटकांबद्दल शासनानं वेगवेगळी भूमिका घेतल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे.